माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय शिवतारे बापू, उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे, आमदार महेशजी लांडगे, अमर साबळे, आमदार उमाताई, अण्णा बनसोडे, आदरणीय आर पी आयच्या चंद्रकांता सोनकांबळे, राष्ट्रवादीचे अजित गव्हाणे, नाना काटे व सर्व पदाधिकारी व सर्व जिल्हाध्यक्ष व सर्व नगरसेवक व नगरसेविका. आदरणीय श्रीरंग अप्पा बारणे, महायुतीचे महायुतीवर मनापासून प्रेम करणाऱ्या तमाम बंधू भगिनी, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक यांना आदरपूर्वक नमस्कार. आजची लोक आजची सभा ही लोकसभा निवडणुकीसाठी जरी असली तरी यात एक विशेष साम्य आहे. एकतर आदरणीय मोदी साहेब व श्रीरंग अप्पा बारणे या दोघांना विजयाची हॅट्रिक मिळवून देण्यासाठी आहे आणि आपलं सर्वांच्या आशीर्वादाने शंभर टक्के ते होईलच. निवडणूक येत्या चार जून रोजी त्याचा निकाल आहे आणि त्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य हे आपल्या सगळ्यांना लाभणार आहे. राज्यात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार भक्कमपणे काम करीत आहेत. आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभेत महायुती या महायुतीचे पंचेचाळीस पेक्षा जास्त उमेदवार निवडून येतील आणि त्यात मावळ लोकसभेच्या विजयात निवड चिंचवड मतदारसंघाचा मोठा वाटा असणार आहे, सिंहाचा वाटा असणार आहे असा मला आत्मविश्वास वाटत आहे. आपल्या इथे भाऊंच्या निधनानंतर साहेब माझ्यावर आणि चिंचवड मतदारसंघावर जी बिकट वेळ आली त्यावेळी फडणवीस साहेब आपण जी साथ दिली, आधार देऊन वेळोवेळी सहकार्य केलं आणि मी आपली शतशः आभारी आहे. विधानसभेत जे आपले मोलाचे साथ मिळते, तुमचा जो भक्कम पाठिंबा असतो त्यामुळे मला चिंचवड मतदारसंघाला कायम आधार मिळतो. अशीच साथ आपल्या चिंचवड मतदारसंघाला असावी ही विनंती आहे. सगळ्यांना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की भूमिती विषय सगळ्यांच्याच परिचयाचा आहे. जेव्हा मी भूमितीचे पुस्तक घेते आणि त्या पुस्तकात मला चौकोन मिळाला, त्रिकोण मिळाला, काटकोन मिळाला, पण दृष्टिकोन कुठेच कुठेच मिळाला नाही. नंतर कळालं की दृष्टिकोन हा भूमी भूमितीत नसतो, तो भूमिकेत असतो. आणि पिंपरी चिंचवड विकासाचा दृष्टिकोन ज्या भूमिकेमध्ये आढळला त्या भूमिकेमध्ये मला दिसला असेल तर सर्वात लाडके आमदार लक्ष्मण पांडुरंग जगताप, आणि त्यामुळे आज पिंपरी चिंचवडचा कायापालट झाला आहे.
हीच विकासाची कास मी तुमच्या लक्ष्मण भाऊंची धरली होती आणि सर्वांचा विचार व शहराचा विकास हेच तुमच्या भाऊंचे धोरण होते आणि हेच आपण जाणता. लक्ष्मण भाऊंकडे दूरदृष्टी होते आणि त्यानंतरही श्रीरंग आप्पा बारणे यांना सहकार्य केले होते. आज तुमच्याच भाऊंच्या मूळ वाटेवर मी चालत आहे. म्हणून मी आपण सर्वांना विनंती करते की आपले एक मत श्रीरंग बारणे यांना देऊन ते मत विकास पुरुष मोदी साहेबांनाही मिळाले मिळत आहे. त्यासाठी पुन्हा एकदा आवाहन करते की मोदी साहेब व श्रीरंग बारणे यांना हॅट्रिकसाठी धनुष्यबाणाच्या चिन्हावरील बटन दाबून श्रीरंग बारणे यांना विजयी करा. चिंचवड विधानसभेमधून आम्ही आप्पांना एक लाखा एक लाखापेक्षा जास्त नक्की लीड देऊ, ही आमची सर्वांची गॅरंटी आहे. अशी मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं ही तुम्हाला गॅरंटी देतो साहेब. आणि अब की बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार.